नमस्कार मित्रांनो, आज आपण प्लॉट पाहायला आलो आहे नामधारी काकडी एकशे तीन. आज तारीख आहे बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. हा प्लॉट आहे महावीर ककडे, राहणार शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांचा हा प्लॉट आहे. मला वाटतं सहा सात तोडे पूर्ण झालेले आहे, आजही तोडा आहे. तर हे जी तुम्ही काकडी पाहू शकता, हा काकडीचा कलर, शायनिंग आणि एकदम आकर्षक कलर आहे. ॲव्हरेजली चांगली व्हरायटी आहे. तर हा सहा सात तोड्यानंतर हा जो प्लॉटचा व्ह्यू बघता, रोगाला अतिशय दणकट, उत्पन्नाला चांगली आणि आलेलं सेटिंग पण पहा. हा हे जे सेटिंग दिसतं हे सगळं, तर फ्रूट सेटिंग ही खूप चांगलं आहे, कलर खूप छान आहे, लेंथ परफेक्ट आहे आणि उत्पन्नाला चांगली आहे. आणि शेवटी हा जो बेड आहे हा सेकंड बेड आहे, म्हणजे पहिलं काकडीचं पीक काढून त्याच प्लॉटवर हा प्लॉट केलेला आहे. सव्वा फुटाला एक एक बी घालून ह्याची लागण केलेली आहे. आणि इथं ह्याला जे महत्त्वाचं जे आहे फर्टिगेशन खूप महत्त्वाचं आहे अवरेज येण्यासाठी. सेटिंग चांगलं देते, रोगाला दणकट आहे, पूर्ण प्लॉटमध्ये व्हायरसची अतिशय प्रतिकारक्षम वाण आहे. दुसरा मुद्दा म्हणजे ह्याची लांबी आणि ह्याचा कलर आणि चालणारा कोल्हापूर मार्केट असेल, बेळगाव मार्केट असेल किंवा सांगली, पुणे, मुंबईला खूप चालतो हा कलर. नामधारीची हे एकशे तीन म्हणून व्हरायटी आहे. तर आज सातवा तोडा पूर्ण झालेला आहे आणि आज रोज तोडतात, हे रोज तोडतात. काकडी असं पीक आहे नामधारीची काकडी, रोज तोडा रोज कमवा. तर नामधारीनं एक दमदार व्हरायटी लॉन्च केलेली आहे. तर याची जी लांबी चांगली येते, आकर्षक कलर आहे, उत्पन्नाला चांगली आहे, मार्केटला व्यापाऱ्यानं पसंत केलेला वाण आहे. तर हा तुम्ही जो प्लॉट पूर्ण व्ह्यू पाहू शकता पूर्ण. तर दादा थोडं बेडवर थांबून शूट करा जरा वरचं. तर हा पूर्ण प्लॉटचा तुम्ही व्ह्यू पाहू शकता, जबरदस्त प्लॉट आहे. सेकंड बेडवर एवढा आणि भरपूर पाऊस चालू आहे, आताही पाऊस चालू आहे. तुम्हाला क्लायमेट कंडिशन इथं पाहत असाल तुम्ही. आज आम्ही म्हणजे प्लॉटमध्ये आलोय, सगळे शूज काढून पॅन्ट वर करून आम्ही पूर्ण प्लॉटमध्ये आलोय, त्याशिवाय प्लॉट पाहता पण आला नसता. एवढ्या ह्याच्यात पण एवढ्या खराब क्लायमेट सुद्धा शेतकऱ्यांना मेहनतीनं खूप चांगला प्लॉट आणलेला आहे. तर हे तुम्ही काकडीचं कलर पाहू शकता, सेटिंग पाहू शकता. थोडं मला पानं असल्यामुळं मला जास्तीत जास्त मला थोडं दाखवता येत नाही, तरी पण मी तुम्हाला दाखवण्याचा चांगल्यात चांगला प्रयत्न करत आहे. तर हे आहे नामधारीची एकशे तीन काकडी. मी धन्यवाद देतो ककडे साहेबाला की त्यांनी अशा परिस्थितीत खूप चांगला प्लॉट मेंटेन केला. तसेच ज्यांना कोणाला प्लॉट बघायचे आहेत, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या आजूबाजू भरपूर प्लॉट स्टँड झालेले आहेत. प्लॉट पाहायचा असेल तर तुम्ही ह्या माझ्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही प्लॉट पाहू शकता. आणि सगळ्या मार्केटला चालणारा जबरदस्त वाण आहे. अशा पद्धतीनं फ्रूट सेटिंग वगैरे खूप छान येतं, हे दिसत आहे तुम्हाला ते. तर अवरेजली खूप चांगली व्हरायटी आणि उत्पन्नाला, लेंथला आणि एक चांगलं पीक शेतकऱ्याला मिळालेलं आहे. तर हे आहे नामधारीची एकशे तीन. तर मी धन्यवाद व्यक्त करतो Agri Magic India तसेच namdhari seeds ला. धन्यवाद, आभारी.
नामधारी काकडी एकशे तीन. हा कलर पहा, कोल्हापूर, बेळगाव, मुंबई मार्केटला चालणारी जबरदस्त साईज, कलर, लेंथ. आणि हा सेकंड बेडवरचा प्लॉट तुम्ही पाहू शकता. एवढ्या पावसात ही शेवाळलेलं रान आहे तरी रोगाला दणकट, जवळपास चांगलं सेटिंग आहे, कलरही खूप चांगला आहे, ॲव्हरेज आणि रफ अँड टफ मेहनतीत आलेला हा प्लॉट आहे. एन एस एकशे तीन.